नमस्कार मी पंजाब डे हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळे धामणगाव तालुका शिरो जिल्हा प्रकरणी तर शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज सांगत आहे कारण की सतर्क राहण्यासाठी कारण की या आता इथून पुढे जे आवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून खास करून परत एक अंदाज सतर्क राहण्यासाठी देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ते राज्यामध्ये अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्व इधर आणि पश्चिम विदर्भात थोडाफार कमी पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगान काय झालं मला शेतकऱ्याचे सातारा सांगेल सोलापूर पु, कोल्हापूर पुणे पु, नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब आमच्या ऊसाचं पाणी कमी पडलं ऊस सुकत आहे तर पाऊस असला तर त्याच्यामुळे खास करून त्यांच्यासाठी आनंदाच आहे कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी कारण की अठरा मे च्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे ऊसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की उसासाठी पाणी कमी पडते त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णय पाऊस ठरणार आहे म्हणून हाण झाला त्या विजेच्या कडकडासा पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हाण झालेला करायचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नगर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला शेचा म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाजला शेचा आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो तर अठरा मेच्यानंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे